नमस्कार मित्रांनो, तर आज आपण महावितरण म्हणजेच महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये निघालेल्या Senior Manager, Manager आणि Deputy Manager या पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, त्यासाठी असणारं पेमेंट आणि त्यासाठी अर्ज कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपली पहिली पोस्ट आहे Senior Manager Finance and Account. तर पे ग्रुप 1 ची ही पोस्ट असणार आहे. त्यामध्ये कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन बघू तर SC साठी एक पोस्ट, ST साठी एक, VJ साठी एक, NT साठी एक, OBC साठी 3 पोस्ट, SEBC साठी 2 पोस्ट, ओपन साठी 4 पोस्ट अशा आपल्याला टोटल यामध्ये 13 पोस्ट सिनियर Manager साठी असणार आहेत. आपले नेक्स्ट पोस्ट आहे Manager, तर त्यासाठी टोटल 25 पोस्ट असणार आहेत. कॅटेगरी वाईज ब्रेकडाऊन इथं सुद्धा आपल्याला दिलेला आहे. थर्ड पोस्ट आहे Deputy Manager Finance and Account pay group सेकंडची post असणार आहे. टोटल 82 जागा यासाठी असणार आहेत. कॅटेगरी वाईज ब्रेकडाऊन सुद्धा इथं आपल्याला त्यांनी दिलेला आहे. नेक्स्ट आपलं एज लिमिट किती असणार आहे बघू तर Senior Manager, Manager या पोस्टसाठी मॅक्झिमम एज लिमिट 40 इयर्स आणि Deputy Manager या पोस्टसाठी मॅक्झिमम एज लिमिट 35 इयर्स असणार आहे. तसंच आपल्याला जे काही candidates belonging to backward classes किंवा रिझर्व बॅकवर्ड क्लासेस यासाठी आपल्याला एज रिलॅक्सेशन सुद्धा इथं राहणार आहे. त्याच्यानंतर ज्या काही आपल्या पोस्ट असणार त्यासाठी क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स काय लागणार आहे बघू तर त्यामध्ये आपली फर्स्ट पोस्ट आहे Senior Manager. त्यासाठी क्वालिफिकेशन CA किंवा ICWA, CMA final passed. एक्सपिरियन्समध्ये 7 years of relevant post qualification experience in finance, account, audit, out of which 3 years should be in the post of Deputy Manager, out of which 1 year at the post position of Manager. तर टोटल 7 वर्ष 7 वर्षाचा आपल्याला एक्सपिरियन्स लागणार आहे. त्यामध्ये 3 वर्षाचा आपल्याला Deputy Manager आणि 1 वर्षाचा आपला Manager म्हणून एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. आपले नेक्स्ट पोस्ट असणार आहे Manager. त्यासाठी qualification CA, ICWA, CMA final passed किंवा MCom. यासाठी एक्सपिरियन्स बघू तर 3 years of relevant post qualification experience in finance, account or audit, out of which 2 years of experience at the position by Manager finance and account or equivalent. Next post आहे आपली Deputy Manager. यासाठी CA, ICWA, CMA, MCom or BCom आणि MBA in finance असेल तर यासाठी अप्लाय करू शकतो. 1 year of post qualification experience in finance, account or audit यासाठी आपल्याला 1 वर्षाचा एक्सपिरियन्स हा लागणार आहे.
तर या पोस्टसाठी पे स्केल काय असणार आहे बघू. तर आपली फर्स्ट पोस्ट आहे Senior Manager, त्यासाठी 97,220 ते 2,09,445 पर मंथ एवढा आपल्याला पेमेंट असणार आहे. Managerची पोस्ट असणार आहे, त्यासाठी 75,890 ते 1,68,865 एवढं आपल्याला पेमेंट असणार आहे. Deputy Managerसाठी 54,505 ते 1,37,995 रुपये एवढं आपल्याला पर मंथ पेमेंट असणार आहे. The selected candidates are entitled to DA, HRA, medical benefits, leave encashment, gratuity etcetera as per the rules of company. तर आपल्याला DA, HRA, medical benefits वगैरे सुद्धा यामध्ये भेटणार आहेत. त्यासाठी ऍप्लिकेशन फी किती असणार बघू. तर जे ओपन कॅटेगरीतले कॅन्डिडेट असणार आहेत त्यांच्यासाठी 500 रुपये प्लस GST आणि जे रिझर्व्ह कॅटेगरी असणार आहे इन्क्लुडिंग EWS यांच्यासाठी 250 प्लस GST. तर नोट बघू. The candidates claiming the reservation mentioned under person with disability म्हणजेच PWBD जे कॅन्डिडेट असणार आहे त्यांच्यासाठी फी ही नसणार आहे. Fees once paid are not refundable under any circumstances. एकदा भरलेली फी आपल्याला परत भेटणार नाही. मेथडॉलॉजी ऑफ सिलेक्शन, तर यामध्ये सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे बघू. तर आपली फर्स्ट ऑनलाईन टेस्ट होणार आहे आणि सेकंड आपला इंटरव्ह्यू यामध्ये असणार आहे. तर यामध्ये आपण ऑनलाईन टेस्टचं जे काही फॉर्मॅट असणार आहे ते बघू. तर त्यामध्ये दोन सेक्शन असणार आहेत, टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज आणि टेस्ट ऑफ जनरल ॲप्टिट्यूड. तर टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेजमध्ये आपल्याला टोटल 50 क्वेश्चन्स असणार आहेत 110 मार्क्ससाठी आणि टेस्ट ऑफ जनरल ॲप्टिट्यूडमध्ये आपल्याला परत 3 पार्ट पडणार आहेत. त्यामध्ये टेस्ट ऑफ रिझनिंग यासाठी आपल्याला 40 क्वेश्चन्स असणार आहेत 20 मार्क्ससाठी, test of quantitative aptitude 20 questions for 10 marks आणि test of Marathi language 20 questions for 10 marks. म्हणजे तिथं आपल्याला एक क्वेश्चन असणार आहे तो हाफ मार्क्ससाठी असणार आहे. अशा आपल्याला टोटल 130 क्वेश्चन्स असणार आहेत 150 मार्क्ससाठी आणि आपल्याला यासाठी 120 मिनिट्स म्हणजेच 2 हवर्स आपल्याला वेळ यामध्ये असणार आहे. त्याच्यानंतर टेंटेटिव्ह शेड्यूल आपल्याला त्यांनी दिलेलं आहे. तर जी काय आपली लिंक असणार आहे यासाठी फॉर्म भरायची ती जुलैच्या सेकंड वीकमध्ये आपल्याला सुरू होऊन जाईल. ऑनलाईन एक्झामिनेशन आपले असणार आहे ते आपल्याला ऑगस्टच्या लास्ट वीकमध्ये होऊन जाईल आणि पर्सनल इंटरव्ह्यू असणार आहे त्यासाठी आपल्याला सप्टेंबर सेकंड किंवा थर्ड वीक अशी टेंटेटिव्ह डेट त्यांनी दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत यासाठी अप्लाय कसं करायचं. तर candidate are requested to apply online on the link provided in company's website. तर आपल्याला यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे आणि त्यांनी या दिलेल्या mahadiscom.in या वेबसाईटवर जाऊनच आपल्याला अप्लाय करायचं आहे. No other means or mode of application will be accepted. तर बाकी कोणताही मोड यामध्ये ॲप्लिकेबल नसणार आहे. त्याच्यानंतर detail guidelines or procedure for, तर यासाठी अप्लाय कसं करायचं त्याच्यासाठी डिटेल स्टेप आपल्याला दिले आहेत. तर यामधली कोणती स्टेप आपली मिस होता कामा नये. तर त्यामध्ये फर्स्ट आहे आपल्याला ऍप्लिकेशन किंवा रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यानंतर पेमेंट ऑफ फी, नेक्स्ट असणार आहे आपल्याला फोटोग्राफ अपलोड करायचा आणि uploading of signature, left thumb impression आणि हँड रिटन डिक्लेरेशन. तर हे सगळं आपल्याला प्रोसिजर वन बाय वन आपल्याला फॉलो करायचे आहे.
त्याच्यानंतर आपला लास्ट पॉईंट आहे मोड ऑफ पेमेंट. तर पेमेंट कसं करायचं? Candidate have the option of making payment or requisite fee intimation charges through online mode only. तर आपल्याला फक्त ऑनलाईन मोडनच आपल्याला यामध्ये पेमेंट करायचं आहे. तर त्यामध्ये फर्स्ट पॉईंट आहे the payment can be made by using debit card, credit card असेल, internet banking, IMPS, cash cards, mobile wallets by providing information as asked on the screen. जसं काही स्क्रीनवर सांगितले त्याप्रमाणे आपण कोणतीही मेथड यापैकी वापरून आपण पेमेंट हे करू शकतो. After final submit, an additional page of the online application form is displayed wherein candidates may follow the instruction and fill the requested detail. सगळा फॉर्म फिलअप करून झाल्यानंतर आपल्याला एक पेज येईल, त्याच्यावर त्यांनी जे काही विचारलेले इन्स्ट्रक्शन असतील ते आपल्याला फिलअप करूनच आपला फॉर्म सबमिट करायचा आहे. If the online transaction has not been successfully completed, the candidates are advised to log in again with their provisional registration number and password and pay the application fee or intimation charges online. जर आपलं ट्रान्झॅक्शन होत नसेल, सक्सेसफुल झालं नसेल किंवा फेल झालं असेल तर आपल्याला पुन्हा एकदा आपलं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे आणि आपलं पेमेंट हे होऊन जाईल. On successful completion of the transaction, an e-receipt will be generated. आपलं जेव्हा पेमेंट सक्सेसफुल होईल तेव्हा आपल्याला फी भरलेली ई रिसिप्ट एक जनरेट होईल, ते आपल्याला शो करेल की आपलं पूर्ण फॉर्म हा कंप्लीट झालेला आहे. तर ही होती याबद्दलची बेसिक माहिती. तर याचे जे ऑफिशियल नोटिफिकेशन आहे, याची जे ऑफिशियल PDF आहे ते आपण आपल्या maharashtrajobs या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेलं आहे. आपल्या चॅनलची लिंक आहे ती आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.